कोणी सांगितलं तुम्हाला डाईटमध्ये बोरिंग खावं लागतं? असा जर तुम्हाला Diet food मिळाला तर तीनशे पासष्ट दिवस तुम्ही डाईट करत बसाल. फक्त रोजचे दहा मिनिट आपल्याला द्यायचे आहेत. तर जास्ती वेळ न घालवता चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची साहित्याची संपूर्ण यादी खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक वाटीभर मूग घ्यायचे, त्याच्यामध्ये एक कांदा, टमॅटो, दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर घालून या प्रकारे कोर्स ग्राइंड करून घ्यायचं, म्हणजे हलकंसं वाटून घ्यायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तुम्ही आवडीच्या भाज्या घालू शकता, पण इतपत पण पुरेसं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमचं आवडीचं कुठलंही पीठ घालू शकता, नाचणी म्हणा, ज्वारी म्हणा. माझ्याकडे इडलीचं पीठ उरलं होतं म्हणून ते मी दोन चमचे घातलं आहे. सोबत याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण बॅटर आपल्याला हलकंसं पातळ करायचं आहे, कारण जेवढं जास्ती घट्ट असेल त्यामुळे ते जास्ती वेळ लागेल शिजवायला. आणि हे बॅटर तुम्ही आरामात तीन चार दिवस ठेवू शकता, पण भांडा बदलून स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवा. आता पॅनमध्ये थोडंसं तूप घालून जसं आपण उत्तप्पा पसरून घेतो तसंच हे बॅटर पसरून घ्यायचं आहे आणि लो ते मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनटं शिजवायचं आहे. नंतर फ्लिप करायचं आहे आणि इथे बघा काय सुंदर रंग आलेला आहे, आहे ना एकदम मस्त. पुन्हा दोन तीन मिनिटानंतर फ्लिप करा आणि डाईट स्पेशल आजची रेसिपी तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत सर्व करा. मी ज्या चटण्या बनवल्या आहेत त्यासुद्धा डाईटच्या चटण्या आहेत, जसे की ही लाल चटणी आणि दुसरी आहे ते आपली पांढरी शेंगदाण्याची चटणी. तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता. आणि हाय प्रोटीनसाठी वरून तुम्ही या प्रकारे ग्रेटेड पनीरसुद्धा घालू शकता. तर मंडळी,
आपली आजची स्पेशल Dietrecipe तयार आहे. नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा Simplyswadisht. मस्त झालेत मंडळी, नक्कीच ट्राय करा.